जवळजवळ संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब सलग तिसऱ्यांदा जिंकून आलेले आहेत आणि चार वेळेस त्यांनी आमदारकी काढलेली आहे. अभिमन्यू पवार साहेब सलग दुसऱ्यांदा निवडून आले, जिकडे बाबासाहेब पाटील असतील. असं असताना यासारख्या नेत्यांना डावलून कुठेतरी आपल्या लातूरकरांवरती अन्याय झाला असं तुम्हाला वाटत नाही का? एक लातूर जिल्ह्याचा पालकमंत्री हा लातूरचा असायला पाहिजे की बाहेरला असायला पाहिजे? काँग्रेस जर समजा सत्तेमध्ये आली असती तर तुम्हाला काय वाटतंय, अमित विलासराव देशमुख साहेबांना कॅबिनेट मंत्रीपद किंवा मग पालकमंत्रीपद भेटलं असतं का?
हां.
लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत तुम्हाला माहिती आहे का?
हो, आहे ना, शिवेंद्रसिंह राजे भोसले.
अं, त्यांचं गाव कोणतं आहे माहिती आहे का?
ते सातारा.
सातारा जिल्ह्याचे ते आमदार आहेत, बरोबर आहे. मला काय प्रश्न प्रश्न आहे, लातूर जिल्ह्याचा पालकमंत्री हा लातूरचा असायला पाहिजे की बाहेरला असायला पाहिजे?
नाही, लातूर जिल्ह्याचाच पालकमंत्री पाहिजे. कोण्याही जिल्ह्याचा अ, आमदार किंवा मंत्री त्या जिल्ह्याचा पालकमंत्री पाहिजे, कारण की त्या जिल्ह्याचे प्रश्न जे स्थानिक प्रश्न आहेत त्यांनाच माहीत असतो. हे फार चुकीचं आहे. बाहेरच्या जिल्ह्याचं इथं जर अ, पालकमंत्री केला तर त्यांना म्हणजे माहिती जास्त नसतो, अभ्यास नसतो आणि इथल्या योजना कोणत्या कोणत्या, म्हणजे कुठं पैसा द्यावा लागतो, कुठं पैशाची गरज आहे त्यांना माहीत असते. हे इथलाच पालकमंत्री पाहिजे.
नक्कीच. मला फक्त दोन तीन प्रश्न आहेत माझे. मला सांगा, कालच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस याच भाजप कार्यकर्त्यांनी किंवा भाजपच्या लोकांनी असं म्हटलं उठ होतं की अमित देशमुख हे आमदार लातूर जिल्ह्याचे आहेत आणि राहतात मुंबईला. मग असं असताना लातूर जिल्ह्याचा पालकमंत्री हा लातूरमध्ये न राहता आज साताऱ्यामधून कारभार करतो, याबद्दल भाजपला काय म्हणसाल तुम्ही?
नाही नाही, आता हे भाजपचं धोरण फार चुकीचं आहे. कारण काय, इथलाच पालकमंत्री पाहिजे. बाहेरचा पालकमंत्री राहून काही उपयोग नाही. इथल्या जनतेचे प्रश्न कळत नाहीत आणि प्रश्न सुटायला अवघड होतात आणि आर्थिक तरतूद कुठं करायला पाहिजे, कोण्या ह्या जिल्ह्यामध्ये कोण्या तालुक्याला जास्त ते कुठं लागतो पैसा, हे इथल्या आमदाराला माहीत असतो. तिच्यामुळे इथलाच आमदार पालकमंत्री पाहिजे.
नक्कीच. मला सांगा, आणखीन काय प्रश्न आहे आपला, साधा सरळ प्रश्न आहे. जेव्हा पालकमंत्री आपल्या जिल्ह्यामध्ये येतात तेव्हा त्यांचं पाहुणा म्हणून स्वागत का केलं जाते? पालकमंत्री म्हणल्यानंतर पालक म्हणल्यानंतर आपले मायबाप, आपल्याच घरामध्ये आप कोणी मायबाप म्हणून स्वागत करते का मायबापांचं? जसं बघतोय आपण भाजप कार्यकर्त्यांनी जवळजवळ संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये बॅनर होर्डिंग लावलेले होते की पालकमंत्र्याचं स्वागत आहे. हे कितपत योग्य वाटते तुम्हाला?
नाही नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं. पालकमंत्री म्हणजे पालकत्व असतो. पालकत्व असल्यामुळं त्यांचं स्वागत करा करू नये असं आहे, परंतु ते बाहेरून येत असल्यामुळं ते स्वागत करतात, हे पण बरोबर नाही.
नक्कीच नाही ना?
नाही.
अ, आणि एक लास्ट प्रश्न हा आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब सलग तीनदा निवडून आलेले आहेत विधानसभेच्या निवडणुकीला. अभिमन्यू पवार साहेब आहेत असं म्हटलं तर दोनदा निवडून आलेत आणि ते खास म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांचे ते एकदम नजदीकचे जवळचे संबंध असलेले आहेत त्यांनी, तरी सुद्धा यांना डावलून कुठंतरी असं बाहेरचा पालकमंत्री देणं म्हणजे लातूरकरांसाठी काय वाटतंय?
नाही नाही, या जिल्ह्याचा जो मंत्री आहे, जे मंत्री म्हणून आता घेतलेले आहेत त्यांना या जिल्ह्याचे, की त्यांनाच करायला पाहिजे. कारण इथं आमदार आहे तिथले निवडून आले आहेत, पण कसं आहे, पालकमंत्री म्हणजे जे मंत्री असतो त्यालाच पालकमंत्री करतात. की इथला मंत्री आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये एक मंत्री आहे, त्यांनाच पालकमंत्री केला पाहिजे होतं.
तुम्हाला काय वाटतं, जे सध्याचे पालकमंत्री आहेत यांच्या अंतर्गत आपल्या लातूर जिल्ह्याचा विकास होईल असं वाटतंय का?
नाही, आता ते काय आता बघावं लागेल. खरं तर इथला आमदार जर पालकमंत्री असता तर आपला विकास जास्त झाला असता, लक्ष जास्त दिलं असते की व्यवस्थित आर्थिक तरतूद झाली असती, विकास शंभर टक्के झाला असता. बाहेरचा आता बघावं लागेल का होते ते, आपण काय आपल्याला अनुभव नाही तेवढा.
उद्या जर तुम्हाला कुठली अडचण आली तर तुम्ही पालकमंत्र्याकडे जाणार का इथले जे स्थानिकचे जे आमदार आहेत अमित देशमुख यांच्याकडे जाणार?
नाही, पालकमंत्र्याकडे जावं लागेल. पालकमंत्र्याचे प्रश्न जे आहेत की त्यांची समजा त्यांच्या हातात जे आहे तरतूद आहे किंवा त्यांचे हे लागतं आपल्याला सह्या वगैरे लागतात की पालकमंत्र्याकडे जावं लागते आपल्याला.
तुम्हाला काय वाटतं, सोपं आहे आता आपल्याला हा प- प्रवास? लातूरचा माणूस आज साताऱ्याला जाऊन पालकमंत्र्याकडून कामं करून घ्यावे लागतील?
नाही, फार अवघड आहे. समजा जे पैसे आले ते जातील, पण जे गरीब गरीब लोक आहेत त्यांना जे आर्थिक अडचण आहे त्यांना जाणं फार अवघड आहे, ते जाऊ शकत नाहीत.
नक्की नक्कीच. भाई, काँग्रेसनं विलासराव देशमुख साहेबाच्या रूपानं लातूरला मुख्यमंत्रीपद दिलेलं आहे, परंतु सध्या आपण चित्र बघतोय भारतीय जनता पार्टीनं बीजेपीनं लातूरला साधं पालकमंत्री पण दिलेलं नाही आहे, यावरती काय म्हणणार?
हां. हं. बरोबर आहे. हां. हां. दिलेलं. हे चुकीची गोष्ट झालेली आहे या ठिकाणी. लातूर जिल्ह्यामध्ये बी जे पीनं सगळ्या मतदारांनी बी जे पीला भरभरून मतदान दिलेलं आहे. सहापैकी पाच ठिकाणी महायुतीचे उमेदवार निवडून आलेले आहेत, तरीसुद्धा या ठिकाणी बी जे पीचा पालकमंत्री नाही आहे किंवा प मंत्रिपद नाही आहे.
बरोबर. खास करून तो आपल्या जिल्ह्यातला नाही आहे.
हां, आपल्या जिल्ह्याचा.
आपण बघतोय जवळजवळ सहा मतदारसंघापैकी पाच मतदारसंघ आम्ही महायुतीचे निवडून दिलेत आणि त्यातल्या त्यात सांगायचं झालं तर संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब तिसऱ्यांदा आलेत सलग.
हां, दिलेत ना, बरोबर आलेले आहेत.
आणि
त्यांना त्यांना मागच्या वेळेस मंत्रिपद होतं, यावेळेस तर शंभर टक्के मिळायला पाहिजे होतं, तरी पण त्यांना मिळालेलं नाही.
हम्म, हम्म. म्हणजे कामाचा अनुभव पण आहे.
सगळं आहे त्यांच्याकडे.
मग असा असताना कोणाच्या रूपाने तुम्ही बघताय, काँग्रेस जर समजा सत्तेमध्ये आली असती तर तुम्हाला काय वाटतंय, अमित विलासराव देशमुख साहेबांना कॅबिनेट मंत्रीपद किंवा मग पालकमंत्रीपद भेटलं असतं का?
हां, शंभर टक्के भेटलं असतं. कॅबिनेट मंत्रिपद भेटलं असतं, मंत्रिपद भेटलं असतं किंवा त्यांनी मुख्यमंत्रीसुद्धा होऊ शकले असते.
असं का होतंय लातूरची जनतेलाच का असं होतंय? आज आपण बघतोय सध्या अमित विलासराव देशमुख साहेबांवरती एक टीका केली जाते आहे की ते मुंबईला राहून लातूरचा कारभार बघतात म्हणतात. मग आजचा जो आपला पालकमंत्री आहे तो सातारमध्ये राहून लातूरचा कारभार बघणार आहे, यावरती कसं बघणार?
हे अवघड आहे खरं तर. इथल्याच स्थानिक बी जे पीच्या निवडून आलेल्या उमेदवारापैकी एकाला हे मंत्रिपद किंवा पालकमंत्रीपद भेटायला पाहिजे होतं.
सध्याचा आपण पालकमंत्री बघतोय शिवेंद्रसिंह राजे भोसले आहेत, सध्या त्यांना आपण सव्वीस जानेवारीला भेटले, याच्यानंतर तुम्हाला काय वाटतं आपण त्यांना कधी बघणार दुसऱ्यांदा?
हो, आहेत. आता सांगता येत नाही, काल परवा सव्वीस जानेवारी झालेली आहे, पण अं, लवकरच भेटतील त्यांनी.
हम्म.
पण इथल्या स्थानिक आमदाराला निवडून आलेल्या, जसं की अभिमन्यू पवार आहेत,
हम्म. हं. हं.
संभाजी पाटील निलंगेकर आहेत, रमेश अप्पा कराड आहेत, यांच्या रूपाने मिळालं असतं तर चांगलं झालं असतं.
चांगलं झालं असतं. सध्या आपण बघतोय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चित्र असं आहे की जो पालकमंत्री असतोय तो पालकमंत्रीचा तो स्थानिक त्या जिल्ह्यातला नसताना तो दुसऱ्या जिल्ह्याचा असा लागला. आपल्या आपल्या लातूरचं उदाहरण घेऊया. आपल्या लातूर जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत शिवेंद्रसिंह राजे भोसले हे लातूरचे नसताना ते सातारचे आहेत. तुम्हाला काय वाटतं हे चित्राकडे तुम्ही कसं बघता?
एक तर मुळात काय माहिती आहे का, राजकारणामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, सोयीनुसार सगळ्या निर्णय करावे लागतात.
आत्ता समजा याच्यापूर्वी पालकमंत्री आपल्याकडे कुठले होते? पूर्वी होत्या पंकजा मुंडे, त्याच्यानंतर संभाजी पाटील निलंगेकर, पुन्हा अमित देशमुख होते, बरोबर आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण आता मराठवाड्यातले मंत्रीच कमी आहेत, पालकमंत्री द्यायचे तर कुठून देणार?
हम्म. हम्म.
बाहेरचा येणार की नाही?
हम्म, हम्म.
ह्या व्यवस्था ज्या आहेत ना, काही वेळा तसे निर्णय करावे लागतात अपरिहार्यता म्हणून, म्हणून तो घेतलेला निर्णय आहे.
मला सांगा, आमच्या आमच्या जिल्ह्याचे जे आमदार वगैरे आहेत, जवळजवळ संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब सलग तिसऱ्यांदा जिंकून आलेले आहेत आणि चार वेळेस त्यांनी आमदारकी काढलेली आहे. अभिमन्यू पवार साहेब सलग दुसऱ्यांदा निवडून आले, जिकडे बाबासाहेब पाटील असतील, अस- खूप सारे दिग्गज नेते आहेत. खास करून अभिमन्यू पवार साहेबांनी सांगितलं तर ते असं म्हटलं जातं की ते देवेंद्र साहेबांची खूप जवळीकता आहे त्यांची. असं असताना यासारख्या नेत्यांना डावलून कुठेतरी आपल्या लातूरकरांवरती अन्याय झाला असं तुम्हाला वाटत नाही का?
एक तर काय मुळात माहिती आहे काय, असला हे लातूरकरवर अन्याय वगैरे आहे ना, हे असले विचार करणं सोडून द्यायला पाहिजे.
हम्म. हम्म.
मुळात जेव्हा राज्याचा विचार करतो ना तेव्हा, आणि तीन पक्षाचं सरकार आहे ते, तेव्हा असे निर्णय कटू निर्णय घ्यायला लागतात.
हम्म.
सगळ्यालाच मंत्री करता येत नाहीत, सगळ्यांची क्षमता आहे मंत्री व्हायची, सगळ्याला कसं करता येईल?
हम्म. हम्म. हम्म.
आकडा तर चाळीसच आहे ना, चाळीसच्या आतच करावं लागतात.
हम्म.
त्यामुळे काही वेळेला राजकारणामध्ये असे निर्णय घ्यावे लागतात. कोणावर ना कोणावर अन्याय होत असतो, तुमच्या भाषेत सांगायचं तर होत असतो, असं होतच असते.
बघा, हिपोक्रसी आहे बघा. कालच्याच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजप कार्यकर्ते असतील किंवा भा भाजपचे जे कोणी लोक आहेत त्यांचा एक ठळक मुद्दा होता की आपल्या तालुक्याचे जे आम सॉरी जिल्ह्याचे जे आमदार आहेत, शहराचे आमदार अमित देशमुख हे लातूरमध्ये न राहता मुंबईहून कारभार बघतात असं त्यांच्याबद्दल बोललं जात होतं. आता तेच झालेलं ना, आपल्या जिल्ह्याचा लातूर जिल्ह्याचा पालकमंत्री हा लातूरचा नसताना तो साताऱ्यामधून काम बघायला लागलाय, याकडे कसं बघता?
नाही नाही काय माहिती आहे का की दोन गोष्टी वेगळ्या आहेत.
हम्म.
की आता इथले जे कोणी काम करणार, तर पालकमंत्री म्हणजे काही सगळं काही त्याच्याच हातात आहे वगैरे असं विचार करायचं काहीच कारण नाही आहे. ही एक व्यवस्था आहे. तुमच्या बैठकांना वगैरे त्यांनी तर काय सांगितलं शिवेंद्र राजे भोसलेंनी, मी बैठकांना वेळेच्या वेळा उपस्थित राहीन, मी म्हणजे ऑनलाईन कारभार बघणार नाही असं त्यांनी सांगितले.
हम्म.
मी प्रत्यक्ष येतो म्हणलं. एक मुद्दा लक्षात घ्यायला पाहिजे, एकाच वेळेला सगळ्यांना खुश करता येत नाही.
नक्कीच.
तुमच्या घरात समजा जर आईनं स्वयंपाक केला आणि गरम गरम भाकरी झाली आणि चौघजण बसले जेवायला, तर कोणाला तुकडा एवढा मिळतंय, ते गरम तो तोडताना कोणाला कमी मिळतंय, कोणाला अधिक मिळतंय.
हम्म. हम्म. हम्म.
मग मला आई आहे भाकरी जेवायला करून सगळ्याला सारखं वाटणार असं भांडायला लागलो, तिचं सगळ्यावर प्रेम असते.
हम्म.
असंच असते सरकारची देखील व्यवस्था.